खोक खोक खोक. खाल्लं असतं तर हे दिवस आला असतं का? हा, दोन दोन बाटल्या अडकवली जातात संगच, एक संपली का दुसरी लावायची आहे. बरं आहे का? तेवढा पुरतंच बरं आहे म्हणाय. मग ही बाटल्या कशाला अडकवली तर वर बरं आहे तर? औ, आवाज किती निघत होता, कसा कमी झाला आता आवाज? खणाणारा आवाज, शांत, एकदम सॉफ्ट. आता काढ की आवाज.
तुमचं
हा, माझा तर आवाज खणखणीत आहे ग. मी काय असा दमान बोलतो का? तर बघा, दोन दोन बाटल्या लावले तर सगळं आज अजून बघा, आत्ताच आणलंय बघा 4 वाजता. मोठा लाट दवाखाना आहे बघा इकडून, बघितलं का? जबरदस्त, नुसता पैसाच फेकायचा आहे. ती जर कचकून खाल्लं असतं लग्न आहे घायत, लगेच त्याचं एका साईडला ठेवलं असतं आणि खात जर बसली असती एखाद्यानं, ते आचार्यानं केलेलं लाडू भात भाजी खायची दाबून, तर तसंच ठेवलं. हसू येतंय बरं, इकडे पैसा जातोय खिशातला.
मुद्दाम करतो.
अगं मुद्दाम करत नाही, खरं आहे तुझं. तर हे हातात आता ही सुया खुपसून घ्यायचं सोपं आहे का? हे दुखतंय का नाक दुखतंय का नाही? मग ही दोन दोन बाटल्या आहेत आता. ही ती अलीकडे संपत आली आहे, पलीकडची अजून लावाई नाही, इकडची नळी त्यात उपसायची आहे पुन्हा. जर खाल्लं असतं पोटाला तर ही वेळ आली असती का? आज 6 दिवस झालं सलाईन कंटिन्यू चालू आहे त्या, आहे का नाही? मग ही मी सांगतोय कशासाठी, पुढं बिन तो असं करू नये म्हणून. हो, तेवढ्या पुरतंच बाई म्हणायचं. इकडं उशाला बघ, पैशाला कसं औषध इकडं बॉक्स आहे, बॉक्स ठेवला आहे इथं, हातात बॉक्स आहे अजून. ती थोडा बॉक्स झाला का औषधाचा? ह्यासाठी जर दणकून खाल्लं असतं, एखादं फ्रुटी पिली असती तर फ्रुटीतनं सगळं भेटतं शरीराला, भेटतं का नाही? नुसती मान हलवते बारक्या पोरागत, ऐकत तर काही नाही. काय करायचं? दवाखाना वाईट आहे हो. तिकडे मामा बसले दिवाळीत बघा. वाईट आहे, कंडिशन वाईट आहे. तो दवाखान्याची पायरी चढू नये म्हणते, दवाखान्याची आणि कोर्टाची पायरी चढू नये, पण चढायला लावली. आता काय करायचं? एका दिवसानं काय नाही किरकोळ, पण सलाईन म्हणलं का भ्या वाटतंय, अंगावर काटा येतोय.
मग जायचं पळून.
हम्म?
जायचं पळून.
पळून जाऊ? पळून जर गेलं काय आजार पळून येणार नाही का? तर तुझ्यापासून आजार पळून जाणार आहे का? तू जरी पळून गेली तर आजार तुला सोडत नाही. त्यासाठी खायावं लागतं. शरीरात सगळं जर घटक असेल ना, काय कमी पडत नाही. मग हे अशा बाटल्या लावायची काही गरज नाही. खोकाभर गोळ्या रोज आता सकाळ संध्याकाळी गिळात आहात रोज दोन टाईम पाला, तीन टाईम पाला.
गोळ्या भारी का भाकरी भारी? हा, भाकरी का गोळ्या? तोंडात ना आवाज सुद्धा निघेना आता. आवाज नुसता खान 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 खान. आता ती रिटर्न आवाज आणायला जवळजवळ 20 के घालावं लागते का नाही? झालं झालं आता. आता हेतनं पुढं तर खावा कणकण. लग्न आहे भावाचं म्हणून नुसतं हे केलं बरं, लग्न महागात पडलं अगं. का टेन्शन आहे दुसरं कशाचं? तेवढीच मान हलती अशी. काय भूक लागली का? आणू खायला सफरचंद? मग दुसरं काय? टॉनिक, फ्रुटी आणू? फ्रुटी काय नको? काय तर खा की, खाल्ल्याशिवाय कसं? ही ही सलाईन खाते बे. खायला चांगलं आहे तुझं. त्या सलाईन काय होणार आहे? पाणी आहे नुसतं, एका तासात जिरून जाणार तुझं.
मी हॉटस्पॉट देऊ?
लय अवघड कंडिशन आहे.
आज 7 तारीख आहे, माझा बॅलन्स संपलाय आज.
सिस्टरचा बॅलन्स संपला तोपर्यंत तिकडं खायचं असतंय पोट भरून. दोस्तानं बघा, ही ही तर निवांत झोपते बरं, मला इकडे टेन्शन आहे बघा. बघा ही सलाईन लावली का बघितलं का? म्हणताल मोकळा सिरियस झालाय. बघा ही सलाईन लावली का? पार्सल आहे इकडं, वरनं पार्सल येतं. हे मटेरियल एक चालू आहे, पलीकडे अडकून ठेवली अजून. ही संपली का त्यातली करायचं. ही राहिल्या थोडी बघा, ही संपली, पलीकडे त्याचं करायचं आहे. दोन्ही मग त्यांना वाटते मजा नुसती. सुस्ती तू खरं आहे, तुझा आजार आहे, तुझी तू सुस्ती आहे, पर 2 रुपये वायपट चाललं ना. हे जर टायमावर जेवली असती तुझ्या तुझ्या तिथनं तिथं काम करा गेले. मी किती काम करते बघायसाठी. आई बापाला काम करून दाखवलं आणि इकडं हे झालं असं. खोक आतडी तुटोस तर खोक. भारी आपली एशी झोपाय निवांत इकडं. वरनं एशी आहे, सगळा पंखा आहे, गार लागतंय आपलं.
तुम्ही का झोपा?
हा.
तुम्ही झोपा मग.
मी झोपून का करू? मी झोपलो का सगळं घरभर झोपली की. खरं आहे का नाही मावशी?
हो.
मी झोपलो, घरभरच झोपलं. कमवता जर झोपला तर कसं होईल? तुम्हाला न्यायचं आणायचं होतं.
एक चूक लय महागात पडते. डॉक्टरला सांगितलं काय काय होते ते?
झोप लागते.
सांगितलं झोप लागते म्हणून. हा, मला तर काय कळणार, तो मुद्दाम बिदाम करते कोणा ठाव.
काढा उपसून मग. चला.
उपसून काढू, उपसून काढून
मुद्दाम करते ना.
डॉक्टर दवाखान्यात पण घ्यायचं नाही पण उपसून खाल्ल्यावर मला मुद्दाम नाही, तसं मी म्हणत नाही, खाल्लं पाहिजे ग. हे तर नुसत्या सलाईन लावून काय उपयोग आहे? हे तर मी आता 8 रोज झालं सलाईन लावतोय तुला, नुसत्या घरी गेल्यावर खात नाही, मग ह्या सलाईनीचा काय फायदा? या हे जे ताकद आहे तेवढं झालं तुझं, पण अजून चालू आहेच. इथं झोप लागते, इथंच दुखतंय, पाय जळाल ते चालूच झालं पुन्हा तुझं. अजून सुद्धा डोळ्यात झोप आहे बघ. बघ आपलं डॉक्टर सांगा ना डोळं झाकते आपापच म्हणून.
सांगितलं.
आता काय पेशंट तर मी सांगून काय करायचं? लय अवघड कंडिशन आहे. कुठनं दुखणं मागणं लागलं कोणा असलं. आता ही सलाईन कधी संपायची कोणा ठाव. मला वाटतं संध्याकाळी 7च वाजता माघारी जायला, अजून बाजार करायचा आहे अजून चटणीचा. ऑर्डर येऊन पडले मुलका, तू नसल्या कारणामुळे सगळा घाणावून बसलाय. मला वाटतं उद्या चटणी मलाच करावं लागते कोणा ठाव. तसंच करावं लागते, कांदा बिंदा मला चिरावं लागतोय उद्याला. आता पेशंट आहे म्हणल्यावर मिरच्या बिरच्या भाज ते येते सगळं मला भाजायला, पण कांदा चिरायला जरा अवघड आहे. जरा तासभर लवकर भेटावं लागेल कांद्याला, करावं तर लागणार आहे. लोक वराडतील पुन्हा, तो काय होत नाही बरे. आता 8 रोज
झालं.
झाली तेवढ्यापुरतं सरांनीच ताकद आहे तोपर्यंत. आज घरी खावं लागतं. हिथं जरी ही टॉनिक दिली नसली, त्यात इंजेक्शन किती सोडलीत बघ, त्यात लाल भडक झाले पलीकडं सलाईन, पांढरं पाणी भरते लाल भडक केले औषध सोडून. मग ह्यासाठी भरपूर खावं लागतं. कच्च्या भाज्या हे खायला लागते त्या. मटकी ही भिजू घालता कधी? घालत नाही. घरात ढिगाण पुढं पडली आता, पण भिजू घालताय का वाटाणा मटकी तुम्ही? घालत नाही. ऐकून तेवढं शांत चित्तानं घेते भाषण ऐकल्या का काय अगं.
ऊन पडतं.
हा,
ऊन पडतं.
ऊन पडतंय. उन्हाचा ह्याचा काय संबंध आहे?
करू वाटत नाही काय.
कुठं रोजगाराला जात आहे का? घरात लगा निवांत खाऊन झोपायचं आहे नुसतं मसराचं शरडाचं बघत बघत. किती पण बोला, कमीच आहे तुम्हाला, काय नाही उपयोग.
अहो, दवाखान्यात येऊन पडले तरी तुमची शांतता नाही.
हा,
दवाखान्यात येऊन पडले तरी शांतता नाही तुमची.
शांततेनं तुला समजून सांगतोय, पुन्हा अशी चूक करू नको.
समजून सांगताय का खटसावता?